नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मासळ येथे तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनी व पशुपालक मेळाव्याचे आयोजन. पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती लाखांदूर व जिल्हा परिषद भंडाराच्या वतीने लाखांदूर तालुक्यातील मासळ येथे तालुकास्तरीय भव्य पशुपक्षी प्रदर्शनी व पशुपालक मेळाव्याचे आयोजन गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी करण्यात आले आहे. शेतीला जोडधंदा व शेतकऱ्याला आर्थिक आधार असणाऱ्या पशुपालनाचा प्रसार व महत्त्व विशद करण्यासाठी तसेच पशुपक्ष्याचे उत्कृष्ट संगोपन करणाऱ्या पशुपालकांना प्रोत्साहित व गौरवान्वित करण्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत तालुकास्तरीय भव्य पशुपक्षी प्रदर्शनी व पशुपालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन आमदार नाना पटोले यांच्या हस्ते जिल्हा परिषद भंडाराच्या अध्यक्षा सौ कविताताई उईके यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार असून यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा पशुसंवर्धन सभापती एकनाथ फेंडर, समाज कल्याण सभापती सौ शीतलताई राऊत, पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे, उपसभापती सौ संजना वरकडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, मुख्य कार्यपालन अधिकारी मिलिंद कुमार साळवे, अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी विवेक बोंद्रे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अनुवर वरारकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जगन्नाथ देष्टीवार, सरपंच प्रणय लांजेवार यासह जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार असून या प्रदर्शनीमध्ये सहभागी झालेल्या पशुपक्ष्यांना गटनिहाय बक्षिसे दिले जाणार आहेत. सदर पशुपक्षी मेळाव्यात गुरुवारी सकाळी 8 ते 11:30 वाजेपर्यंत नोंदणी केल्या जाणार आहे. तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी या मेळाव्यात उपस्थित राहावे असे आवाहन लाखांदूर पंचायत समिती पशुसंवर्धन विभागातर्फे करण्यात आले आहे.